सुवर्ण, सकाळी दहा वाजता ही पत्रकार परिषद होणार आहे. नॅशनल मीडिया सेंटरला ही पत्रकार परिषद होणार आहे. ज्या पद्धतीनं ऑपरेशन सिंदूर जे आहे ते राबवलं गेलं त्याची सविस्तर माहिती जी आहे ती पत्रकार परिषदेमध्ये दिली जाणार आहे. ज्या पद्धतीनं ऑपरेशन झाल्याच्या नंतर लगेचच संरक्षण मंत्रालयाकडनं ट्विट केलं गेलेलं होतं की ऑपरेशन सक्सेस अशा पद्धतीची ट्विट करून त्यांनी माहिती दिली. त्यानंतर सविस्तर कशा पद्धतीनं हे ऑपरेशन राबवलं गेलं, कुठली कुठली तळ, आतापर्यंत जी माहिती मिळते त्यानुसार पाकिस्तानमधील नऊ दहशतवादी स्थळांवरती एअर स्ट्राईक केला गेला. त्यात प्रामुख्याने जर सांगायचं झालं तर पीओके मधील पाच असतील आणि पाकिस्तानमधील चार अशा नऊ स्थळांवरती जरी हा स्ट्राईक केला गेला असेल तरी कशा पद्धतीने ही सगळी कारवाई केली गेली, किती वेळामध्ये ही सगळी कारवाई पूर्ण केली गेली, या सगळ्याची सविस्तर माहिती या पत्रकार परिषदेमध्ये दिली जाणार आहे. जी माहिती मिळते त्या माहितीनुसार परराष्ट्र मंत्रालय देखील या पत्रकार परिषदेमध्ये असू शकतं. मध्ये संयुक्त पत्रकार परिषद परराष्ट्र मंत्रालय आणि संरक्षण मंत्रालय यांची असेल अशी देखील माहिती मिळते. या पत्रकार परिषदेला तिन्ही दलांचे प्रमुख उपस्थित असतील अशा पद्धतीची देखील माहिती दिली जाते. त्यामुळे ऑपरेशन सिंदूर संदर्भात ही पत्रकार परिषद अत्यंत महत्त्वाची आहे आणि पुढच्या दीड तासामध्ये ही पत्रकार परिषद जी आहे ती दिल्लीतील नॅशनल मीडिया सेंटरला पार पडणार आहे.
प्रमोद, नॅशनल मीडिया सेंटरला ही पत्रकार परिषद होणार आहे आणि सर्व महत्त्वाचे खात्याचे तिन्ही दलांचे प्रमुखही उपस्थित असतील. मात्र याच पार्श्वभूमीवर आता एक महत्त्वाच्या बैठका सुद्धा तिथे सुरू असतील, त्याबद्दलचे काय काय अपडेट्स?
आज जर बघायला गेलं तर आपण कॅबिनेटची बैठक सकाळी अकरा वाजता पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या निवासस्थानी होणार आहे. खरं तर दर बुधवारी कॅबिनेटची बैठक होत असते आणि त्यानुसार आज ही बैठक होणार आहे. पण या बैठकीला आज विशेष महत्त्व असणार आहे सुवर्णा, कारण ज्या पद्धतीनं मध्यरात्री भारतानं एअर स्ट्राईक केला आहे पाकिस्तानवरती, त्यानंतर होणारी ही बैठक अत्यंत महत्त्वाची असणार आहे. जी माहिती मिळते त्या माहितीनुसार या मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये अभिनंदनाचा देखील ठराव मांडला जाऊ शकतो आणि तो पारित होऊ शकतो अशा पद्धतीची देखील माहिती मिळते. त्या बैठकीनंतर म्हणजे ज्यावेळेस मंत्रिमंडळाची बैठक होईल त्यानंतर त्यानंतर तिन्ही दलांच्या प्रमुखांसोबत एक महत्त्वाची बैठक जी आहे ती देखील होण्याची शक्यता व्यक्त केली जाते. काही वेळापूर्वी संरक्षण मंत्री राजनाथ सिंग यांनी तिन्ही दलांच्या प्रमुखांशी संवाद साधलेला आहे. एअर स्ट्राईकच्या पूर्वी राजनाथ सिंग खरं तर या तिन्ही दलांच्या प्रमुखांच्या संपर्कात होते, पण त्यानंतर तिथली परिस्थिती काय आहे किंवा सध्याची परिस्थिती काय आहे या सगळ्याची माहिती राजनाथ सिंग यांनी या तिन्ही दलांच्या प्रमुखांशी बोलून घेतलेली आहे. आता पुन्हा एकदा केंद्रीय मंत्रिमंडळाच्या बैठकीनंतर ही बैठक होण्याची देखील शक्यता व्यक्त केली जाते.
ठीक ठीक ठीक
पण केंद्रीय मंत्रिमंडळाची अकरा वाजता होणारी बैठक विशेष आणि महत्त्वाची.
ठीक प्रमोद, एकंदरीत अत्यंत महत्त्वाच्या घडामोडी दिल्लीतही ऑपरेशन सिंदूर नंतर सुरू आहेत आणि गेल्या पंधरा दिवसांपासून या घडामोडी दिल्लीत सुरूच होत्या आणि त्यानंतर हे ऑपरेशन सिंदूर मध्यरात्री दीडच्या सुमाराला राबवण्यात आलेलं आहे आणि पाकिस्तानला अक्षरशः बेचिराख करण्याचा, पाकिस्तानमधला दहशतवाद ठेचून काढण्याचं काम आज भारतीय लष्करानं केलेलं आहे.
निश्चितच एकंदरीत दिल्लीमध्ये तर मोठ्या घडामोडी होणार आहे. दुसरीकडे पत्रकार परिषदेची तयारी सुद्धा या ठिकाणी पूर्ण झाली आहे. मोठी बातमी एक समोर येते ती सुद्धा आपण बघूयात. ऑपरेशन सिंदूरचा संरक्षण मंत्र्यांनी आता आढावा घेतलाय. तिन्ही सेना प्रमुखांसोबत राजनाथ सिंह यांनी आता चर्चा केली आहे. राजनाथ सिंह यांनी सद्यस्थितीची माहिती घेतलेली आहे आणि लष्कर, हवाई दल शिवाय नौदल प्रमुखांसोबत त्यांनी संवाद सुद्धा साधला असल्याची माहिती सध्या तरी आपल्यापर्यंत पोहोचते. एकंदरीत आपण जर बघितलं तर आज सुरक्षा समितीची सुद्धा बैठक होणार आहे, केंद्रीय मंत्रिमंडळाची बैठक पार पडणार आहे, तर दुसरीकडे आता सैन्याची पत्रकार परिषद होणार आहे. त्यामुळे आज या तीनही मोठ्या घडामोडी ज्या आहेत त्या दिल्लीमध्ये पार पडणार आहे. एकीकडे आपण बघतोय पत्रकार परिषदेची तयारी झाली आहे, तर दुसरीकडे आता अभिनंदनाचा ठराव मांडला जाऊ शकतो असं सुद्धा सांगितलं जात आहे. कारण सर्वात महत्त्वाचं म्हणजे आजचा दिवस अतिशय महत्त्वाचा आहे. मोठी बातमी,
आणखी एक महत्त्वाची मोठी बातमी आपल्यापर्यंत येते. भारतासमोर पाकिस्तानचं चीनी एच क्यू नाईन हे मिसाईल सुद्धा पाडण्यात आले. भारतानं पाकिस्तानची क्षेपणास्त्र अचूकरित्या पाडली. भारताच्या लष्करी सामर्थ्यासमोर पाकिस्तान अपयशी ठरलेला पुन्हा एकदा सिद्ध झालंय. पाकचं हवाई संरक्षण क्षेपणास्त्र पाडलेली आहेत. आत्ताची ही सगळ्यात मोठी बातमी, भारतासमोर पाकिस्तानचं चीनी एच क्यू नाईन मिसाईल हे फेल ठरलेलं आहे. भारतानं क्षेपणास्त्र अचूकरित्या पाकिस्तानमध्ये पाडलेली आहेत. पीओके मधली पाच आणि पाकिस्तानमधली चार अशी एकूण नऊ ठिकाणी एअर स्ट्राईक केला आणि भारतानं हा वज्र प्रहार करत असताना चीनी एच क्यू नाईन मिसाईल हे कसं फेल ठरलंय ते या मध्यरात्रीच्या कारवाईनं पुन्हा एकदा सिद्ध झालंय. आणि भारतीय लष्कराच्या या मोठ्या धडाकेबाज कारवाईनंतर, या मोठ्या एअर स्ट्राईक नंतर संरक्षण मंत्री आणि माजी संरक्षण मंत्री या दोघांनीही ट्विट करून भारतीय लष्कराचं अभिनंदन केलंय. आम्हाला तुमचा अभिमान असल्याचं म्हटलंय. भारतानं पाकिस्तानची क्षेपणास्त्र अचूक पाडलेली आहेत आणि यामध्ये अत्यंत महत्त्वाचं म्हणजे चीनी बनावटीचं एच क्यू नाईन हे फेल गेल्याचं सिद्ध झालेलं आहे. पाकिस्तान ज्या वेळेला सतत ज्या चीनच्या पायाशी जातं, मदत मागतं, याचना करतं, त्या चीनचंच एच क्यू नाईन हे भारताच्या ताकदीपुढे फेल गेलेलं आहे.
निश्चितच जरी चीनने पाकिस्तानला पुरेपूर पाठिंबा दिला असला, अवघड पाठिंबा दिलेला असला तरी सुद्धा जे चीनी बनावटीचं हे एच क्यू नाईन आहे ते या ठिकाणी भारतीय सैन्यासमोर आणि भारतीय भारताच्या या संपूर्ण हल्ल्यामध्ये ते फेल ठरलं असल्याचं आपल्याला बघायला मिळतंय. या ज्या पाकिस्तानकडून वारंवार भारताला पोकळ धमक्या दिल्या जातात त्या चीनच्या पाठिंब्यामुळे दिल्या जातात असं जरी म्हटलं जात असलं तरी सुद्धा.